आभार प्रदर्शनासाठी मी उभी आहे. एकच सांगते की तुम्ही हे जे शिक्षण घेताय, हे शिक्षण ही आपल्या घरातली किंवा आपल्या कुटुंबातली ही दुसरी पायरी आहे. म्हणजे पूर्वीच्या काळच्या स्त्रियांनी मातृत्व केलं, आता तुम्ही करताय ते कर्तृत्व करताय आणि तुमचा पुढचा प्रवास जो आहे तो नेतृत्वाकडचा आहे. आणि त्यामुळे हे जे तुमच्यासमोर जे गोल आहे किंवा ध्येय आहे ते मोठं ध्येय आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही तुमचा जो व्यवसाय निवडला आहे त्याच्यामध्ये चांगली तुम्ही प्रोग्रेस करा. त्याच्यामधले जे बारकावे आहेत ते तुम्ही आत्ताच व्यवस्थित माहिती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एखादी फॅशन किंवा एखादं वेगळं डिझाईन जर एखाद्या क्लायंटने करायला सांगितलं तर तिथे तुम्हाला अडचण येता कामा नये. म्हणून ज्ञान घेताना व्यवस्थित ज्ञान तुम्ही शिकून घ्या. आजच्या ह्या तुमचा जो वर्ग चालू आहे, 5 दिवसाचा चालू आहे, ह्याच्यासाठी आपण सगळ्याजण उपस्थित राहिलात आणि आजच्या लीगल एडच्या कार्यक्रमासाठी आपण पूर्ण वेळ जी उपस्थिती दिली त्याबद्दल पहिल्यांदा तुमचे मी आभार मानते. अशासाठी की तुम्ही नसतात तर आम्ही हे सगळं जे आमच्याजवळ जे ज्ञान आहे, तुम्ही आज ज्ञान घ्यायला आलेले आहात, आमच्याजवळ हे जे वेगळं ज्ञान आहे जे आपल्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे, जे तुम्हाला माहिती असलं पाहिजे, ते तुम्हाला आम्हाला देता आलं नसतं. त्यामुळे पहिल्यांदा तुमचे आभार मानते. आणि तुमच्यासाठी हे जे वेगळं ज्ञान आहे ते देण्यासाठी हे जे सगळे मान्यवर आज लीगल एडतर्फे उपस्थित आहेत, आमचे न्यायाधीश साहेब शिंदे साहेब आणि ह्या दोन माझ्या छोट्या मैत्रिणी निलोफर आणि मनीषा, ह्या दोघी जणींनी आपल्याला जी काही माहिती दिली ती तुमच्यासाठी खूप आवश्यक माहिती आहे. आणि म्हणून.